AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असलेल्या लोकसभा निवडणुकीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणूक कर्मचाऱ्यांची नियुक्ती तसेच निवडणूक साहित्य वाटप करण्यात येत आहे. Ballot paper machine, V V PAT machine तसेच केंद्रावर लागणारे साहित्य कर्मचाऱ्यांना वाटप करण्यात येत आहे. सोलापुरात एकवीस तर माढ्यात बत्तीस उमेदवार आजमावणार नशीब. उद्या सकाळी सात वाजल्यापासून होणार मतदानाला सुरुवात. या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रियेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.